हे अजून घ्या लागलं तर. युवराज, कशी झाली कढी? हा युवराज. हॅलो युवराज, हाय. चपात्या बनवते. नाही, झालंय सगळं, फक्त आता एवढंच करायचंय. मी आज उशिरा लाईव्हला आले कारण मी व्हिडिओ बनवत होते. बाकीचं सगळं झालंय, मुलाला वाढलं जेवायला. आता फक्त चपात्या भाजल्या की झालं, मग जेवायला बसणार. मी लाईव्हच लेट चालू केलं. तू जेवलास?
हो, झालं जेवण. ओके. आज काय स्पेशल? 3 वाजता जाणार मी ऑफिसला. ओके, आज पण 3 वाजता का? आज पण लेट? दाजी कुठे आहेत? टीव्ही बघतायत. साईटवर जाणार आहे मी. ओके, हां हां हां, ओके. मग लेट, रात्री पण लेटच होतो का? आज काय चिकन नाही, आज फिश आहे. आज फिश बनवला, चिकन नाही. तर मग मला त्याचा व्हिडिओ बनवायचा होता ना, म्हणून मग मी लाईव्ह आत्ता चालू केलं.
पटपट जेव. कंटाळा होते.
तू काय जेवलास? हो, 12 वाजता. ओके, लेट होतं ना म्हणजे? नाहीतर इतर दिवशी लवकर घरी पोहोचत असशील ना?
पटपट जेवण.
होय. आज मी आलूची भाजी, डाळ तडका, फ्रूट सलाड आणि रोटी. ओके, छान छान. काल नाही आलास तू लाईव्हला. कांचन आलेली काल लाईव्हला, विचारत होती मला. हो, फिश.
हो बाबू, जरा थंड आलं. गडीवर बघ म्हटलं भांडा.
अरे मी ऑफिसमध्ये असणार. ओके ओके, कांचन नाईटला का? हो, संध्याकाळी आलेली काल ती लाईव्हला.
काल आलेली लाईव्हला ती, माझ्या लाईव्हला आलेली काल संध्याकाळी.
पाणी चिकन आहे. जेवायला तेवढं कमी होतं पाणी.
पाणीच पिण्यामध्ये जातं त्याचं. ओके, तिला तर माहीत आहे मी ऑफिसमध्ये जातो. नाही नाही, ते नाही. ती म्हणत होती की तुमची आणि युवराजची ओळख कशी काय? मी म्हटलं इथेच लाईव्हलाच झाली. मी म्हटलं इथेच झाली लाईव्हला. मला बोलत होती सविता आणि मी त्याच्या सिस्टर्स आहोत. म्हटलं हा सविता ना, त्या दिवशी तुझ्या लाईव्हला ॲड होती ती. हा, माहिती आहे. मी पण गेलेली तुझ्या लाईव्हला संध्याकाळी, पण जास्त वेळ नव्हते, कामं होती म्हणून मग थोडा वेळ बोलले दोन शब्द आणि मग आले निघून. कोणाला सांगू नको बाबा. नाही रे बाबा, मी कोणाला सांगायला जाते? मी बोलते का तरी कोणासोबत जास्त? नको टेन्शन घेऊ.
बोल, बाकी काय? ओळखते म्हणून ओळखते फक्त. Okay okay. हा रे, नाही सांगत रे बाबा मी कोणाला. ती माझ्या लाईव्हला आलेली संध्याकाळी. नंतर मी पण गेलेले तिच्या लाईव्हला, पण काय फार काय बोलले नाही मी जास्त वेळ. मला पण कामं होती. मी लगेच लगेच आले मी रिटर्न. तू नाही दिसलास मला काल संध्याकाळी, तू कामावर होतास ना. Okay okay. आज लेट चालू लाईव्ह चालू केलं तर कोणीच नाही. अरे बाबा, ऑफिसमध्ये होतो मी. हो हो, बरोबर. तुझा आता सध्या हा टायमिंग आहे ना.
जेवताना असं नको जेवू.
ओके, चल मग, bye, take care, bye, take care.
तिखट लागलं.
काय झालं? तिखट लागलं? तिखट झालं युवराज?
त्याला काय
तिखटच पाहिजे ना जरा तरी.
पुढे नंतर नंतर खायचं नसतं भाजी. एवढं चालू.
तयारी करतो मी आता, गाडी येईल खाली 2:40ला. हो हो, चालेल चालेल, बोलू नंतर. मी पण आता काय नंतर जेवायला बसल्यावर बंदच करणार लाईव्ह. मी ॲक्च्युली आज उशिरा चालले, त्याच्यात जास्त वेळ नाही थांबणार. घेणार मी संध्याकाळी घेईन लाईव्ह.
आहे थोडं दुसरं. हा.
ए, जेवू दे त्यांना आता.
हो आहे तुमच्या क्रिकेट भरपूर मोठी.
काही कमेंट्स येत आहेत का माझे? हो, आत्ता येत आहेत. मी तू काल सांगितलंस तसं केलं ऑल मेसेजेस. जेवलीस? एकनाथ शिंदे, हॅलो दादा, हाय. हो, झालं दादा. ॲक्च्युली लेट लाईव्ह चालू केलं मी. थोड्या वेळासाठीच घेते आता. तुम्ही बनवत आहात जेवण? हो, झालं. त्या दोघांना वाढलं, मिस्टरांना आणि मुलाला. आता फक्त मीच जेवायचे फक्त. ॲक्च्युली व्हिडिओ बनवत होते ना, व्हिडिओ शूट करत होते ना, म्हणून मग लेट लाईव्ह चालू केलं मी. तू जेवलीस? तू जेवलीस कांचन? नाही, अजून वेळ आहे. ओके, बनवून झालं असेल ना? हो, झालं बनवून. अच्छा, तो कल्याण का नाही आला आज लाईव्हला आणि मी पण लेट घेतलं खूप. काय माहिती, नाही आला आज.
ओके. हा युवराज आलेला आता. युवराज आता येऊन गेला. बाकीचे तर येऊन गेलेत, बघितलं मी आत्ताच. हो ना, हा. हो बघितले कमेंट्स, कामात असतील ते. हा तेच. तू काय बनवलंस? तू काय बनवलं जेवण? आता काय नीट घेतलं नाही, त्याच्यामुळे संध्याकाळी घेईन. भेंडीची भाजी आणि चपाती. ओके, छान. संध्याकाळी घेईन नीट लाईव्ह मी. आज सगळी गडबड झाली. तसंही आता चपात्या झाल्या की मग मी लाईव्ह बंद करेन, जेवून घेईन. मग नंतर फ्री झाली की घेईन लाईव्ह. ओके ताई, संध्याकाळी कधी घेणार लाईव्ह तुम्ही? बघते 5 वाजता घेते कालच्यासारखं. काल थोडं लेट घेतलेला, त्या अगोदर घेईन. मी पण थोडे दिवस लाईव्ह बंद केली आहे, तर नाही घेणार लाईव्ह मी पण. का ग? तुमच्याकडे येईल मग मी लाईव्हला. ओके चालेल. तू का नाही लाईव्ह घेणार आहेस काही दिवस?
गरमी स्टार्ट झाली ना आता, इतके दिवस नव्हतं होत गरम, आता गरमी व्हायला लागले. ताई, मुलीचे एक्झाम्स आहेत सेकंड वीकला. ओके ओके, हां, आता एक्झाम चालू होतील ना. हो, चालेल चालेल. तुला जेव्हा जमेल तेव्हा तू ये. म्हणून जरा यूट्यूबपासून लांब होते आहे. ओके, चालेल चालेल. काही दिवसांचाच तर प्रश्न आहे ना. आणि मी दुसरं चॅनल ऑन करेल, मग तोच ID घेऊन येणार मी. ओके, चालेल. पण व्हिडिओज तर अपलोड करशील ना? लाईव्ह नाही घेतलं तरी शॉर्ट्स तर अपलोड करशील ना? सांगणार ते तुम्हाला काय झालं ते. ओके, चालेल चालेल. चल मग कांचन. नाही ताई, बंद व्हिडिओ पण, व्हिडिओ पण बंद. ओके, चल कांचन, मग संध्याकाळी बोलू आपण. मी पण आता जेवून घेते, बारका झोपलाय ना, तोपर्यंत जेवून घेते. हं? आता लाईव्ह बंद करते मी. चॅनलला प्रॉब्लेम झालाय जरा तरी, तर पिक्स व्हिडिओ बंद झालेत. ओके, काय झालं परत सांग मला संध्याकाळी काय ते. ओके ताई, चालेल, येते मी. हो, चल बाय, टेक केअर. घे जेवून तू पण. चल बाय.